कर्नाटक तुबची बबलेश्वरचे पाणी जत पूर्व भागात आणण्यासाठी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलंय. मंगळवार दुपारच्या सुमारास तुबची बबलेश्वरच्या माध्यमातून योजनेचे पाणी मोटेवाडी आसंगी तलावात दाखल झाले. यानंतर संपूर्ण तालुक्यात समाधानाचे आणि आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. जत पूर्व भागातील पाण्याची चिंता मिटली असून ग्रामस्थांच्या मागणीनुसार आमदार सावंत यांनी निवडणुकीच्या वेळेस जनतेला वचन दिले होते, या दुष्काळी तालुक्याला पाणी देऊनच राहीन. त्या वचनानुसार ते सातत्याने विधानसभा अधिवेशनातही पाणी प्रश्नावर आक्रमकपणे भूमिका घेऊन समस्येवर तोडगा काढण्याचा प्रयत्न करत होते. अनेक वेळा विधानसभा अधिवेशनात आमदार सावंत हे पाणी प्रश्नावर आक्रमक होताना दिसायचे. नुकत्याच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये आमदार सावंत यांनी विधानसभेच्या पायऱ्यावर बसून जत तालुक्याला पाणी मिळण्याबाबत आंदोलन केले होते. त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी त्यांच्या आंदोलनाची दखल घेतली होती व त्यांच्या दालनात यावर बैठक घेऊन आमदार सावंत यांनी व्यथा मांडली होती. तसेच कर्नाटक राज्याचे तत्कालीन जलसंपदा मंत्री, सध्याचे कॅबिनेट मंत्री एम बी पाटील यांचीही आमदार सावंत यांनी वेळोवेळी भेट घेऊन पाणी सोडवण्यासाठी आग्रही मागणी करत होते. काही दिवसापूर्वीच आमदार सावंत यांनी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरमय्या व उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांचीही भेट घेऊन पाण्याची समस्या सांगून तुबची बबलेश्वरच्या माध्यमातून पाणी मिळावे ही मागणी केली होती. तसेच गेल्या आठवड्यात आमदार सावंत यांनी बंगळुरू येथे जाऊन जलसंपदा विभागाचे डेप्युटी सेक्रेटरी श्री कुलकर्णी यांची भेट घेऊन तुबची बबलेश्वर पाण्याच्या संदर्भात कायमस्वरूपी तोडगा काढावा व पाणी सोडण्यात यावे असे पत्र देऊन चर्चा केली होती. या सर्व प्रयत्नांच्या फलित म्हणून अखेर आज पाणी सोडण्यात आले. या माध्यमातून जत पूर्व भागातील पाण्याची चिंता मिटली असून ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता.